82 दिवसांना का होईना पण गुन्हा नोंद झाला हे आम्ही आमचं भाग्य समजू. आता Kailash Phad म्हणजे किती आहे, 40-45 वजन असेल त्याचं, पण मुश्किलीनं 201 बूथ ताब्यात घेतले पुन्हा. तर मतदार केंद्राच्या जवळजवळ माझं जवळ 100 फुटाच्या बाहेर होते. पोलीस येतो कुठं, पोलिसाचा रोल कुठं राहतो परळीत? अण्णाचा फोन आला, लावा 307, हे लावा 307.
Rajesaheb Deshmukh यांचे कार्यकर्ते माधवआप्पा जाधव यांच्यासोबत परळीच्या बूथ केंद्रावर Kailash Phad यांनी राडा घातला आणि त्या राड्यानंतर आज 82 दिवसानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. यासोबतच चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत Rajesaheb Deshmukh आहेत. 82 दिवस लागत आहेत परळीतलं बूथ केंद्रावर राडा झाल्याच्या नंतर हे गुन्ह्याचं प्रकरण.
82 दिवसांना का होईना पण गुन्हा नोंद झाला हे आम्ही आमचं भाग्य समजू. या Beed जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख एक प्रकरण झालं, अतिशय निग्रह हत्या झाल्यामुळं या प्रकरणाला या Beed जिल्ह्यामध्ये आता प्रचंड एक वेगळं वळण घेतलं की Beed जिल्हा काय आहे, काय इथली माणुसकी आहे, काय इथलं काम आहे, काय इथलं प्रशासन आहे, ही सगळ्या महाराष्ट्राला दर्शन झालं. अतिशय एका चांगल्या सरपंचाचा, निष्पाप सरपंचाचा त्या ठिकाणी निग्रह पद्धतीनं म्हणजे दुश्मनाला सुद्धा वाईट वाटावं एवढं कुकृत्य या लोकांनी केलं. त्यावेळेस मग हा जिल्हा चर्चेत आला आणि त्याच्यानंतर जी जिल्ह्याची बदनामी सुरू झाली.
ज्या दिवशी बँक कॉलनीच्या त्या बूथ केंद्रावर तुम्ही गेला होता त्या दिवशीची नेमकी सिच्युएशन नेमकं कशी होती त्या ठिकाणची आणि वाद होण्याचा नेमका काय नेमकं त्याचं कारण काय?
कार्यकर्त्याचा फोन आला की बँक कॉलनीचं बूथ कॅप्चर झालं आहे, आम्हाला तिथं मतदान करू देणार गेलेत. असं ज्यावेळेस फोन आला मतदारांचा, दोन चार मतदाराचा फोन आला, मग त्याच्यामुळे कोण करायचं ते म्हणजे Kailash Phadनं असं बूथ कॅप्चर केलं, तात्काळ या. मग आम्ही तिथं बूथवर गेलो. बूथवर गेलो तर मग माझे माधव जाधव काय माझे सहकारी आहेत, वकील साहेब रेषेच्या बाहेरच थांबले.
ज्या वेळेस तुम्ही बूथ केंद्रावरती गेलात त्यावेळेस मतदारांची लाईन किती होती?
मतदाराची लाईन जी होती, पण त्या मतदाराच्या लाईनला अर्थच नाही ना काही. मतदारमध्ये येणार, फक्त शाई लावणार, बाहेर जाणार. एक
तो जो प्रकार जे आहे, जसं तुम्ही म्हणायला लागलात की प्रत्येक मतदाराला शाई लावून बाजूला सरकवलं जात होतं, तो प्रत्यक्ष तुम्ही पाहिला?
प्रत्यक्षात पाहिला ना, धर्मापूरला पाहिला, बँक कॉलनीत पाहिला. तुम्ही बँक कॉलनीत पाहताच ना. आता Kailash Phad म्हणजे किती आहे, 40-45 वजन असेल त्याचं, पण मुश्किलीनं. तो माणूस आता म्हणजे एवढं एवढूसा जीव आहे, पण ते नेत्याच्या जीवावर लगेच रिव्हॉल्वर खाली शर्ट वर करणार, रिव्हॉल्वर दाखविणार, अराजकता निर्माण करायचा प्रयत्न करणार आणि मग बूथ कॅप्चर करणार.
आता याच्यावरून हा प्रश्न उपस्थित राहतोय की तुम्ही म्हणतायत की बोटाला शाई लावून बाजूला सरकवलं जात होतं प्रत्येक मतदाराला, मग त्याचं CCTV footage मला पाहिजे अशी काही मागणी वगैरे केली किंवा CCTV तिथले चालू होते किंवा होते का नव्हते?
प्रशासन हे महसूलचं प्रशासन ही धनंजय मुंडेच्याच मनावर चालतंय, पोलीस प्रशासन ही धनंजय मुंडेच्याच मनावर चालतंय. कुठं CCTV? अहो मला सांगा, माधव जा आमचं एक हायकोर्टने एक आदेश दिला होता, 121 22 बूथ हे म्हणजे संवेदन अतिसंवेदनशील म्हणून घोषित करा. 122 तर गेले कुठं हो, 201 बूथ ताब्यात घेतले पुन्हा. तर ज्यावेळेस ह्यांचं काय झालं की लोकशाहीवरचा विश्वास उडाला यांचा. ज्यावेळेस सिरसाळ्याला सभा झाली त्यावेळेस 12,000 मताच्या गावामध्ये धनंजय मुंडेच्या सभेला त्या गावातले फक्त 80 लोक होते. आणि ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी माझी सभा झाली Rajesaheb Deshmukhच्या प्रचारात, त्या दिवशी 3,000 लोक होते सभेला. मग ह्यांचा आत्मविश्वास निघून गेला की तर काहीच मिळणार नाही, लोकच आपल्यासोबत नाहीत. मग आता काय केलं पाहिजे? बूथ कॅप्चर केलं पाहिजे, गोंधळ घातला पाहिजे, धिंगाणा केला पाहिजे, अराजकता निर्माण केली पाहिजे आणि चांगला मतदार भयभीत झाला पाहिजे, हाणामाऱ्या झाल्या पाहिजेत. आणि मग ते कुणाला तर भेडवा भिडवीत, याला भेडव त्याला भेडव त्याला, आणि काही ह्यांचं कुणीच काय वाकडं करू शकत
बँक कॉलनीच्या बूथ केंद्रावर ज्यावेळेस एंट्री झाली त्यावेळेसचा पूर्ण तुम्ही ज्यावेळेस त्या मतदान केंद्रामध्ये एंट्री केली त्यावेळेस तुम्ही म्हणता की मला स्पष्ट दिसलं किंवा शाई लावून मतदाराला बाजूला, त्यानंतरचा तो नेमका घटनाक्रम
हो. मी बूथवर गेलो, की लगेच मेन बॉडीगार्ड चाललो होतो मध्ये, तर मला जाऊ दे ते बॉडीगार्डला सुद्धा तुम्ही बघितलं, धक्काबुक्की केली, तुम्ही व्हिडिओ पाहिला ती, मी एकटाच मध्ये गेलो. तिथं आहे काय, तिथं शाही लावणे आणि मत करणे एकच माणूस, सगळा स्टाफ सगळा असं म्हणजे भयभीत होऊन आपलं गप बसलेला, किंवा ह्यांचेच काही प्यादे तिथं काम करायलेले सगळे लोक ह्यांचेच. आणि त्या पद्धतीने येणारा माणूस फक्त आधार कार्ड दाखवणे, ती नोंद होणे, शाही लावणे आणि बाहेर जाणे, मग लगेच ह्यांनीच बटन दाबणे. एकच माणसं बटन दाबीत असल्यामुळं त्या ठिकाणी सामान्य मतदाराला अधिकारच नाही ना. काय पाहिजे तुला, पैसे पाहिजेत का, ही पाहिजे का ती, तुला जी पाहिजे ती घे.
मतदान केंद्रापासून किती अंतरावरती माधवआप्पा जाधव उभा टाकले होते?
मतदार केंद्राच्या जवळजवळ माझं जवळ 100 फुटाच्या बाहेर होते, 100 फुटाच्या बाहेर होते. फक्त अराजकता निर्माण करायची म्हणून मारलं
त्यांच्यामध्ये आणि त्या दोघांमध्ये बाचाबाची कधी झाली?
ना. मी बूथमध्ये गेलतो, मी बूथमध्ये गेल्यानंतरही बाहेर बाचाबाची झाली. बाचाबाची तरी काय, ती माधव जाधव उभा होता व्यवस्थित पद्धतीनं, फक्त ह्यांनी जाऊन तिथं भांडण केलं. अराजकता निर्माण करायची, आमची दहशत आहे, आम्ही इथले दादा आहेत, मताला येऊ नका लोक, आमच्या आम्ही बघताव कसं आहे ते, ही दाखवायचा प्रकार त्यांनी मुद्दाम केला ना तिथं.
म्हणजे शिवीगाळ किंवा बाचाबाची काहीच झाली नाही, डायरेक्टच त्यांनी हे केलं, मारहाण केली.
जाण्यातच मारामारी केली तिथे, जाण्यातच मारामारी केली. मारामारी सगळ्या दुनियानं बघितली ना, तुम्ही बघितलं व्हिडिओद्वारे तिथे, हां व्हिडिओच्या माध्यमातून.
आता त्याची ज्यावेळेस लाताबुक्कीने मारहाण होतो त्यावेळेस सोडवणूक तुमच्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी केली किंवा पोलीस प्रशासनाने केली का?
पोलीस प्रशासन तर येतच नाही हो परळीमध्ये, तुम्हीच परळीचे आहेतच ना सचिनराव, कवा पोलीस तुमच्या माणसाला प्रचंड मारल्यावर ती घरी तिकडे ॲडमिट फिडमिट होऊन गेल्यावर जबाबसुद्धा घ्यायला पोलीस येत नाही. पोलीस येतो कुठं, पोलिसाचा रोल कुठं राहतो परळीत? परळीत गुन्हेगार ज्यांना जो गुन्हेगार आहे त्याला अभय दिलं जातं, ज्यानं मार खाल्लाय त्यालाच पुन्हा पोलीस सतवून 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 त्याच्यावर पुन्हा कोणचे कोणचे कलम लावता येतील, किंवा अण्णाचा फोन आला लावा 307, हे लावा 307.
आता तर तुमचे जे कुटुंबातले काही तरुण होते त्यांच्यावरती देखील गुन्हे दाखल झाले.
भांडण कुठं झालं? घाटनांदूरला. आमचा पुतण्या कुठं होता? इकडं शिलूला, इकडं सुगाव, सायगाव, नांदगाव या भागात. आणि गुन्हा नोंद कुठं केला? घाटनांदूरच्या बुथवर आले असं गुन्हा नोंद 307 केलं. वाल्मिकांनाचा आदेश, धनंजय मुंडेचा आदेश. अहो ती तरी आमच्या इकडे काही लोकांनी ऐकलं नाही. नाही त्यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडनी 2 तास घातले एका ठिकाणी, एका ठिकाणी 1 तास घातला. यांच्या पोराचे नावं घ्या, माझ्या जीवाला धोका आहे, मला जीव मारण्याचा प्रयत्न केला इथे. तरी लोक म्हणले आम्ही काही खोटे गुन्हे दाखल करीत नाहीत. म्हणून किमान काही लोकांनी म्हणजे त्यांनीच दाखल थोडं मोठेपणा दाखवून आम्ही करणार, ही खोटे गुन्हे आम्ही दाखल करणार नाहीत, आम्हालाही भागात राहायचं आहे आणि असले आम्ही अत्याचार करणार.
आता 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 82 दिवसानंतर तर माधवआप्पा जाधव यांना मारहाण करणाऱ्या Kailash Phad यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. मात्र तुमच्या गटाकडले किंवा तुमच्या पक्षाचे किती कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल आहेत?
आमच्या का माझ्या पुतण्यावर आणि त्यांच्या 8 लोकांवर आणि दुसरे 40 लोकांवर 307 दाखल केलं नाही. 40 लोकांवर आमचे 307 दाखल केलेलं आहे. बेकामी केलेलं 307, ज्याला समोरच्या माणसाला खर्चटलं सुद्धा नाही, म्हणजे न खर्चटता सुद्धा 307 होतं.
याच्यामध्ये असा एक विषय, एका बूथ केंद्रावर जे आहे ते मशीनची मतदान केंद्रावर तोडफोड झाली होती मशीनची वगैरे, त्या प्रकरणासंदर्भात काही गुन्हे दाखल झाले?
SP साहेबा देखत मी इथं ग्रामीण पोलीस स्टेशनला अंबाजोगाईला होतो. SP साहेबा देखतच ती मुंडे आलता, माझ्याकडे बघून त्याला लाज वाटली. ह्या इथं इथं त्यानंच इथं ह्या ह्या इथं इथं कुठला कार्यकर्ता मारता, इथं इथं इतकं किंचित खर्चटलं होतं इथं, त्यानं डोकं हाणून घेतलं भीतीवर. का ते त्या मतावर घाटनांदूरच्या बूथवर आम्हाला 80-90% मलाच मतं पडायले होते. मग सगळं गाव येऊन मतदान करायला. मग त्या ठिकाणी ती म्हणले घाटनांदूरला फुलं लय मोठा आहे आणि मग ते सगळे मतदान राजसाहेबाला होईल. म्हणजे तुम्ही काय कराल? मग तिथं ती त्यानं भिंतीला डोकं हाणून घेतलं आणि मशीन फुलटी कोणी त्या मुंडेनं. आणि मुंडे इथं फिर्यादीला आलता, त्याला मेडिकलला पाठवलं. मी अलीकडे म्हणून कुठं नाही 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 याच्यात बुथवारचा बुथवर प्रशासन बूथचा बूथ प्रतिनिधी, एजंट नाही, शासकीय शासनाचा बूथ प्रमुख, हां शासनाचा बूथ प्रमुख, ते सगळे त्या पद्धतीनं मग रचना केली ती ना, की माणसं त्या पद्धतीचे सगळे, की माणसं शासकीय माणसंसुद्धा कार्यकर्ता स्टाईलच काम करायले, तुम्हाला काही होणार नाही, प्रत्येकाला बक्षीस मिळेल, पालकमंत्र्याचं बक्षीस म्हणलं त्याला काय अडचण नाही.
म्हणजे पोलीस प्रशासनाचा कर्मचारी का कार्यकर्ता त्यांचा प्रतिनिधी एजंट बूथ अच्छा, शासकीय बूथ प्रमुख. आता त्याच बूथ केंद्रावर राडा झाल्या प्रकरणावर किती जणांवर गुन्हे दाखल?
40 लोकांवर गुन्हे दाखल झाले, 40 लोकांवर.
त्यांच्यामध्ये तुमच्या म्हणजे
माझा पुतण्या शंभूराजे देशमुख म्हणून त्याच्यावर 307 झालं आणि त्याच्यावरचे सहकारी असं 8 लोकांना अटक झाली. आणि इतर पुन्हा मग असेच मग दिसेल त्याला तुम्ही समोर आला कुणी एखादा लय जोरात आला की नाव घेऊन.
आता आणखीन एक प्रश्न उपस्थित राहतो की 82 दिवस लागतात, मग नवीन SP आलेत आणि Beedचं पालकत्व जे आहे ते अजितदादांनी स्वीकारलंय, ह्या पूर्ण प्रक्रियेवरूनच ही गुन्हा दाखल झालाय असं म्हणा.
नाही ना, जेव्हापासून नवीन SP Kawat साहेब आलेत तेव्हापासून या जिल्ह्यामध्ये बराच काही फरक दिसतो. आज पोलीस प्रशासनामध्ये बराच फरक दिसतो. का तर ती एका PIनं सांगितलं अंतर्गत की सगळे ठाणे अंमलदार बदलले, की प्रत्येकाची उदाहरणार्थ जे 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 भागात एक अंमलदार आहेत, जे पहिल्या जे जागा ह्यांची जी खास माणसं असायची की शिरसाळ्याला जिथं नंबर 2चे धंदे, जिथं पैसे मिळायची जागा आहे ती असायची, ते या SPने आल्या आल्या पहिल्यांदा ठाणे अंमलदार सगळ्या जागा बदलल्या. म्हणजे SP कुठंतरी कामाला लागलेत, कुठंतरी गृहमंत्र्याचं काम चांगलं चालू दिसायलं आहे, कुठंतरी अजित पवार साहेब पालकमंत्री झालं तेव्हापासून थोडं जरा बदल दिसायला.
आता या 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 प्रकरणावर तुम्ही गृहमंत्र्यांचं नाव घेतलं, अजितदादांचं नाव घेतलं आणि पोलीस अधीक्षकांचं देखील नाव घेतलं, जे की तुम्ही म्हणतायत की चुकीचे गुन्हे दाखल झालेत, या संदर्भातून काही भेट झाली तुम्ही?
नाही नाही, चांगल्याला चांगलंच म्हणलं पाहिजे, वाईटाला वाईटच म्हणलं पाहिजे. आपण लोकशाहीत जगणारे माणसं आहेत साहेब. आमचं असं मत आहे की पोलिसाचं वजन राहिलं पाहिजे. पोलीस हा साहेब तुमचा आमचा संरक्षक आहे.
पण हे जे गुन्हे दाखल झाले तुमच्या वरती त्या संदर्भात हे चुकीचे खोटे गुन्हे आहेत, या संदर्भात काही भेट वगैरे झाली?
ते आमचं 307 वगळणार साहेब, आमचं 307ला कुठला आधारच नाही. त्याच्यामुळं आमच्यावर जे मुलावर जे 307 झाले तर ही आम्ही त्या ठिकाणी ती खारीच होणार साहेब. 307चा गुन्हा जे नियमानं आहेत, मी त्याच्यावर भेटलो ना, त्यात माझी SP साहेबांची भेट झाली, त्यांनी जे सत्य असेल ते आम्ही करू, जे असत्य मी ना, जे सत्य आहे ते अंमलबजावणी करा, जे असत्य त्याला काढून टाका.
आता अजितदादा आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे काय मागणी असणे, फडणवीसाकडे काय मागणी?
आमचं सगळ्यात म्हणणं असं आहे की या ठिकाणी Beed जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य माणसं अतिशय चांगले आहेत. तसं अंबाजोगाई ही परिसर सगळा म्हणजे मराठवाड्याचं पुणे समजलं जातं साहेब. या ठिकाणी अतिशय चांगले माणसं राहतात, चांगले माणसं आहेत आणि या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला त्रास होणार नाही असंही करा. कायद्याचं राज्य आणा. ही जी जंगली बिहार झालंय ना, ही जंगली बिहार थोडं थांबवा. धनंजय मुंडेच्याच बंगल्यावरून या फार फाडायचं बंद करा. पोलीस स्टेशनला अधिकार द्या ना, त्या PSIला सांगा तू तुझ्या फार फाड, DYSPला सांगा तू या फार फाड.
आता त्याचबरोबर महादेव मुंडे प्रकरण देखील मोठ्या प्रमाणामध्ये गाजते, तिथले आरोपी बरेच अटक.
महादेव मुंडे असतील, दुसरे महादेव गीते असतील किंवा ते पोकरकर असेल, त्या पोकरकरचं आणखीन साधी नोंदसुद्धा घेतली नाही साहेब. पोकरकर एक ठिसून मारलाय त्या 10 सप्टेंबरला त्या रेल्वे पटडीवर, तर रेल्वेची आणि पोकरकरची धडक झाली म्हणले. आता म्हणजे मोटरसायकलची धडक समजू, STची धडक समजू, ट्रकची धडक समजू, रेल्वेची आणि माणसाची धडक होईल. हां, त्याला त्याच्या आधी एक 4 महिन्यानं त्याला कुत्र्याने मारलं, तेव्हाही मेलं म्हणून टाकलं, एक 307 दाखल झाला.
या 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 प्रकरणावरून तुम्ही आवाज वगैरे उठवणार?
उठं आवाज तर आम्ही सगळ्याच उठवायला साहेब. आम्ही प्रत्येक प्रकरणात आम्ही जनता ही मायबाप आहे, गरीब माणसं आहेत साहेब, ती हताश आहेत, ती बोलू शकत नाहीत. किमान आम्ही लोकप्रतिनिधी साहेब, आम्ही सुद्धा आमच्या जीवाची पर्वा करीत नाहीत. आज या जिल्ह्यामध्ये जर खरी वाचा फुटली असेल, हां,
आता एक शेवटचा प्रश्न, लोकसभेमध्ये थोरल्या पवारांनी गुलाल उधळला Beedमध्ये, विधानसभेमध्ये देखील थोडं पारडं जड जे आहे ते धाकट्या पवारांचं भरलं, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती राहू शकते?
नाही नाही, गुलाल उधळणं हे का लोकमत, जे जे काही जे माणसं चांगलं काम करतात लोक त्यासोबत राहतात. लोकांची संपूर्ण मानसिकता आज या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, हे लोकनेताच आहे, त्याचा काय आदरपूर्वकच म्हणावं लागेल. त्यांच्या काळात झाले कृषीतले कामं असतील, त्यांच्या काळात झाले निर्णय असतील, त्यांच्या काळात महिलाला आरक्षण मिळालं असेल किंवा पंचायत राज निर्माण झालं असेल किंवा फळबागेची योजना असतील किंवा वेगळ्या वेगळ्या विविध MSC बँकेने केलेलं काम असेल किंवा सहकार क्षेत्र उभारलं असेल, कारखानदारी उभारलेली असेल, MIDC उभारलेली असेल, असंख्य काम सांगतात शरद पवार साहेबाचे. जे चांगले माणसं त्यांना चांगला स्वीकारतातच लोक.
काय सिच्युएशन राहू शकते स्वराज्य?
स्थानिक कालची सिच्युएशन विधानसभा सुद्धा शरद पवार साहेबालाच महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सहानुभूती होती आणि आज महाराष्ट्रात सुद्धा शरद पवार साहेबालाच लोकांची सहानुभूती राहणार आहे. लोक ही शरद पवार साहेबासोबत मनातून आहेत. फक्त ही तांत्रिक जो घोटाळा आहे हा जर बंद झाला तर 100% महाराष्ट्रात शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार येणार, स्थानिक स्वराज्य संस्था येणार.
धन्यवाद. हे होते Rajesaheb Deshmukh आणि माधव आप्पा जाधव यांच्यासोबत मारहाण करणाऱ्या Kailash Phad यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर ही झालेली त्यांच्यासोबतची चर्चा. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suraj media, Beed.